जवळजवळ वीस करोड व्ह्यूज आज टोटॅलिटीला त्या व्हिडिओला आहेत. ज्यांनी कधी माझं यूट्यूब चॅनल बघितलं असेल, सुरू कसं करतो आपण मराठी चॅनल? नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणारच, अशी कायम मी सुरुवात करत असते यूट्यूब चॅनलवरती. माझ्या जर्नी खूप एक्साइटिंग होती. साधारण दोन हजार एकोणीस, साधारण कशाला एक्झॅक्ट सांगते, बारा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या दिवशी माझा आयुष्यातला पहिला स्टॉक मार्केटवरचा मी व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केला होता. जनरली यूट्यूबवरती दहा ते बारा मिनिटांचे व्हिडिओज सगळ्यात जास्ती चालतात असं म्हणतात, पण मी माझा आयुष्यातला पहिला जो यूट्यूबवर व्हिडिओ टाकला तो दहा मिनटं नव्हे, वीस मिनटं नव्हे, तर एक तास तीस मिनटं, म्हणजे दीड तासाचा व्हिडिओ माझा पहिला यूट्यूबवर मी टाकला होता. आणि जेव्हा तो मी यूट्यूबवर अपलोड केला तेव्हा मला माहीत नव्हतं की एवढे मोठे, एवढ्या मोठ्या लेंथचा व्हिडिओ खरंच अपलोड होतो का नाही होत. त्याच्यानंतर अपलोड झाला तरी लोकं खरंच बघतील का नाही ह्याच्याबद्दल काही you know शाश्वती नव्हती. आणि एक thank you, yes yes. आणि मग जेव्हा तो व्हिडिओ अपलोड केला त्याच्यावर हळूहळू व्ह्यूज यायला लागले आणि आज त्याच व्हिडिओला जवळजवळ वीस करोड व्ह्यूज आज टोटॅलिटीला त्या व्हिडिओला आहेत. सो खूप छान वाटतं की एवढे लोकं स्टॉक मार्केटबद्दल जाणू, म्हणजे त्यांना जाणून घ्यायचं आहे. आणि खूप जणं, एस्पेशली मी म्हणेन की कोविड नंतर लोकांचं स्टॉक मार्केटकडे किंवा ओव्हरऑल फायनान्शियल वेलबिंगकडे बघण्याचा एक दृष्टिकोनच बद बदलला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.